पण तू दमच मारत नाही ना.
बया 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 बाई बया. अगं नेहमीप्रमाणे बाजारची तयारी झाली ग.
आता हा
एक पाय दारात पाय.
काय उठलं? लोक उठलं, लोक उठलं तर दाबत बसली.
हा, बाजारला जायचंय, तयारी झाली,
बाजारी जायचंय. झाली काय सर एकदम आल्यात.
बरोबर सगळ्यांची तयारी झाली, माझी तयारी झाली.
झाली झाली ना? एक एक ए एक एकीला विचार पहिले अगोदर.
चला. ए पुरो,
नमस्कार मावशीबाई, नमस्कार.
नमस्कार. माल काय घेतला?
अगे मावशी, विकायला घेतलं दूध.
हा, अगं गेल्याच महिन्यात आटली, लगेच कशी काय फुटली ग?
काय ग?
अगं काय म्हणली ग?
अगं दूध म्हणजे माझ्या गाय म्हशीचं.
स्वतःच्या मलक्या हक्काचं दूध घेतलं.
हा, शिंगार, पाच पंजन, हातात बांगड्या, होटाला लाली,
बर, हा, पाय पडलं, हातात बांधली, होटाला
ऑर्डर
डोळ्यात काजळ.
डोळ्यात का?
कंपनीला चहा पाठवून द्या.
माझ्या साडीचं नाव,
हा, तमाशा पार्टीला चहा पाठवा. साडीचं नाव काय ग?
माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
अगं तुझ्या साडीचं नाव रसगुल्ला, माझ्या साडीचं नाव एकच कुल्ला.
हा, काय झाली तयारी?
हा, कशी ग, कशी ग?
बाजारातच जाते. कशी जाते? साध्यांचं.
ए पुरो, चला गे.
असं राहू दे. ए मावशी,
मला वाटलं मी एकटाच असेल.
नाही नाही,
ए ए पुरो,
गडबड नाही का
संगीता तुझ्या बरोबर ते असंच राहू दे.
असं राहू दे. तगडं मोडले म्हणजे
अरे ते असंच राहू दे.
आता बाया मावशी, मी पण माल घेतलाय मोठ्या लोकांचा हलवा.
हा हा, अरे गरिबांचा हलवा नाही का?
ए अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असतात, हलवा घेतात, खाऊन पिऊन मोकळे होतात. गरीब लोकांजवळ पैसे नसतात, ते कधी घेणार, कधी खाणार ग?
अरे तू गरीबाला साधा समजू नको.
काय ग,
अरे गरीब काय करीन माहिती का?
काय करतात?
गरीब आठ दिवस काम करीन, आठवडी बाजारचा पगार झाला.
झाला
अरे हलव्याचा काय हलवा?
असं का?
हा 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 हा,
मावशी झाली तयारी, चालले बाजारी. आणि माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव आहे इथं करता का पुढं चालता
काय ग? हा, माझ्या साडीचं नाव इथंच ओरिजिनल आहे.
काय? मावशी झाली तयारी, चालली बाजारी.
हा,
तुझी पण बोंबाळ.
माल जिथे श्रीखंड नाही तिथे काशी खंड गळ्यात घालते हळकुंड.
हा
आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझे ब्रह्मांड? अरे चला.
अक्काटला तुझ्या.
चला.